श्री स्वामी समर्थ मित्रांनो, हरतालिका तीजच्या दिवशी करा हे चार उपाय, वैवाहिक जीवन आनंददायी होईल. एक. हरतालिका तीजा हा सण दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी साजरा केला जातो. यंदा हा सण सहा सप्टेंबर रोजी साजरा होणार आहे. हरतालिका तीजच्या दिवशी माता पार्वती आणि भगवान शंकर यांची पूजा केली जाते. या दिवशी विवाहित स्त्रिया दीर्घायुष्य आणि पतीच्या अखंड सौभाग्यासाठी हे व्रत आणि पूजा करतात. अविवाहित मुलींसाठी हा सण खूप खास मानला जातो. अविवाहित मुली चांगला वर मिळावा म्हणून हे व्रत करतात. या व्रतामध्ये विवाहित महिला सौभाग्य प्राप्तीसाठी माता गौरीकडे आशीर्वाद देखील मागतात. अनेकदा असे घडते की अनेक महिलांना त्यांच्या वैवाहिक जीवनात अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. अशा लोकांसाठी हरतालिका तीजचा हा सण खूप फायदेशीर ठरू शकतो. ज्या स्त्रिया आपल्या वैवाहिक जीवनात अडचणी असतील त्यांनी सहा सप्टेंबर रोजी पूजा करण्याव्यतिरिक्त हा उपाय देखील करू शकता, ज्यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनात आनंद मिळू शकतो. तसेच ज्या लोकांना त्यांच्या वैवाहिक जीवनात अडथळे येत असतील त्यांनी देखील हा उपाय जाणून घेतला पाहिजे. दोन. हरतालिका तीज व्रताच्या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा विधीनुसार करा. शेवटी हरतालिका तीज संबंधित व्रताची कथे कथा ऐका आणि त्यानंतर पार्वतीला खीर अर्पण करा. ही खीर तुमच्या पतीला प्रसाद म्हणून देखील खाऊ घाला. यामुळे पती पत्नीचे नाते हे घट्ट होते, तसेच वैवाहिक जीवन आनंदमय होऊन जाते. तीन. हरतालिका तीजच्या दिवशी विवाहित स्त्रिया निर्जल व्रत करतात आणि संध्याकाळी सोहर शृंगार करून जवळच्या कोणत्याही शिवमंदिरात जाऊन जल अर्पण करतात.
यानंतर ओम गौरी शंकराय नमः या मंत्राचा जप करावा. शक तसेच शक्य असल्यास पार्वती देवीला लाल रंगाची चुनरी अर्पण करा आणि सात, अकरा किंवा एकवीस रुपये तुमच्या भक्तीनुसार चुनरीमध्ये बांधा. पूजा पूर्ण झाल्यावर चुनरीला पैसे बांधून ठेवा. असे मानले जाते की यामुळे विवाहिक जीवनात आनंद येतो. चार. जर अविवाहित मुलींना त्यांच्या आवडीचा वर हवा असेल तर त्यांनी या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि नंतर भगवान शिव आणि माता पार्वतीच्या मंदिरात जावे. मंदिरात माता पार्वती आणि भगवान शिव यांना लाल गुलाब अर्पण करावा. यानंतर नंदी आणि भगवान शंकराला मध अर्पण करा. त्यानंतर इच्छित वरासाठी माता पार्वतीकडे प्रार्थना करा. असे केल्याने देवी पार्वतीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि मनोकामना देखील पूर्ण होते. पाच. हरतालिका तीजच्या दिवशी पूजा आटोपल्यानंतर किमान पाच विवाहित महिलांना त्यांच्या भक्तीप्रमाणे काही वस्त्रे दान करावे. असे शक्य नसल्यास ब्लाऊज पीस अर्पण केला तरी चालेल. तसेच भाग्यवान होण्यासाठी त्यांच्याकडून आशीर्वाद घ्यावा. धार्मिक मान्यतेनुसार यामुळे विवाहिक जीवनात आनंद टिकून राहतो. सहा. जर पती पत्नीमध्ये तिसरी व्यक्ती येत असेल किंवा प्रेमाची कमतरता असेल तर या दिवशी जोडप्याने दुधात हळद आणि केशर टाकून शिव आणि पार्वतीचा अभिषेक करावा. हरतालिका तीजच्या दिवशी खीर बनवून देवाला अर्पण करावी. दुसऱ्या दिवशी पती पत्नीने हा प्रसाद एका भांड्यात एकत्र खावा. यामुळे त्यांच्यामधील प्रेम वाढून वैवाहिक जीवन सुखमय होते. सात. हरतालिका तीजला गणेश मंदिरात कोरडे मालपुडा अर्पण केल्याने वैवाहिक जीवनात प्रेमाची कमतरता कधीही भासणार नाही. या दिवशी पत्नीने स्वतःच्या हाताने विड्याचे पान तयार करून भगवान शंकराला अर्पण करावे आणि मग तेच पान आपल्या पतीला खाऊ घालावे. यामुळे वैवाहिक जीवनात एकमेकांवरचा विश्वास वाढतो.
आठ. नवविवाहित महिलांनी हरतालिका तीजला काळ्या रंगाचे कपडे घालणे टाळावे किंवा डार्क कलरचे कपडे देखील घालणे टाळावे. याशिवाय काळ्या बांगड्याही घालू नये. या काळात व्रत पाळणाऱ्या महिलांनी त्यांच्या पतीसोबत कोणत्याही प्रकारे वादविवाद टाळावे, कारण वादामुळे कुटुंबात नकारात्मक ऊर्जा पसरते. नऊ. या दिवशी रात्री झोपणे देखील टाळावे. या काळात भजन कीर्तन करणे किंवा ऐकणे शुभ मानले जाते. उपवास करणाऱ्या महिलांनी या दिवशी रिकामा भांग ठेवू नये. असे करणे अशुभ आहे, म्हणून भांगेत नेहमी सिंदूर लावावा. हरतालिका तीजला तामसिक अन्न सेवन करू नये. तर मित्रांनो, असे नियम जर तुम्ही पाळले तर नक्कीच तुमच्या वैवाहिक जीवनात सुख समृद्धी लाभेल आणि तुमचे प्रेम देखील अतूट होईल. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल किंवा तुमच्या उपयोगी पडली असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.